दलित बहुजन नेते, लहुजी ब्रिगेड संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश अंभोरे यांचे दिनांक 25 ऑक्टोबर रोजी वयाच्या 59व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःख निधन झाले असून सामाजिक अन्याय अत्याचाराविरोधात नेहमीच आवाज उठवणारे सामाजिक कार्यकर्ते, अग्रेसर असणारे जळगाव जिल्ह्यातील राज्य पातळीवर कार्य करणारे ज्येष्ठ सामाजिक नेते हरपल्याने फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. लहुजी ब्रिगेड संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेशदादा अंभोरे हे नेहमी सर्वसामान्यांच्या मदतीसाठी धावून जात होते. त्यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले असून त्यांच्यावर जळगाव शहरातील नेरीनाका स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी मोठा जनसमुदाय यावेळी उसळला होता. यावेळी जळगावातील नेरीनाका स्मशानभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यसंस्काराला यावेळी मोठा जनसमुदाय यावेळी उसळला होता. यावेळी लवशक्ती तथा भारतीय जनता पार्टीचे नेते परिमल कांबळे, समाधान साठे, जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे, दीपक सोनवणे, मुंबईचे दलित नेते मुकुंद सपकाळे, अनिल अडकमोल, मिलिंद सोनवणे, ओंकारबाबा सपकाळे, वामन खंडाळे, सूर्यकांत भालेराव, नाशिकचे माजी महापौर अशोक सपकाळे, माजी नगरसेवक मनोज आहुजा, भरत सपकाळे, पिंटू कोले. यावेळी परिवारातील सदस्य सुधाकर अंभोरे, संजय अंभोरे, अमोल कोल्हे यांच्यासह अंभोरे परिवारातील सदस्यांची यावेळी उपस्थिती होती. नेहमीच सर्वसामान्य नागरिकांसाठी धावून जाणारे लहुजी ब्रिगेड संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, दलित बहुजन नेते सुरेश अंभोरे यांच्या जाण्याने यावेळी मोठी हानीही झालेली आहे.